सत्ताधारी पक्षाच्या वतीने दोनशे चा जो प्रस्ताव आणण्यात आला त्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर नवीन एक शब्द राज्यात आला फेक नेरेटिव्ह फेक नेरेटिव्ह काय असत हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो जर कुणाला बघायचा असेल फेक नेरेटिव्ह काय असतो तर त्यांनी सत्ताधाऱ्याचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव बघावा अध्यक्ष महोदय आपल्या दुष्काळ जाहीर झाला एकतीस ऑक्टोबर तेवीस ला या प्रस्तावात म्हणले राज्यात कमी पाऊस असलेल्या आणि चारांचा प्रश्न निर्माण झालेल्या राज्यातील बाराशे पंचाळीस महसुली मंडळात चारा छावण्या उभारण्या शासनाने परवानगी दिली दुष्काळ जाहीर झाला ऑक्टोबर मध्ये आणि चारा छावण्याची परवानगी कधी दिली त्याचा शासन निर्णय एक शासन निर्णय आहे पाच जूनचा आणि दुसरा शासन निर्णय आहे चारा डेपोचा तेरा जूनचा म्हणजे उन्हाळ्यात ज्यावेळेस शेत जनावरांना गरज असते चाऱ्याची त्यावेळेस शासन निर्णय घेतला नाही आणि पाऊस पडल्यावर हा निर्णय घेतला मग या शेतकऱ्यांसाठी का मुख्य जनावरांसाठी काम करणार सरकार आहे का अध्यक्ष महोदय मला सरकारला विचारायचं की आपण जो आपल्या सत्तारी पक्षाच्या प्रस्तावात दिलेला आहे मला चारा छावण्या किंवा चारा डेपो या राज्यात किती चालू आहेत हे सरकारनं उत्तरात गर सांगणं गरजेचं आहे फक्त घोषणा करणं आणि सांगणं यापेक्षा प्रत्यक्षात किती जनावरांना तुम्ही चारा डेपोमधून लाभ दिला किंवा चारा छावण्या चालू केल्या हेही सांगणं गरजेचं आहे हो अध्यक्ष महोदय त्यात दुसरंही म्हणलंय मागेल त्याला शेतोजने मागेल त्याला ठिबक सिंचन तुषार सिंचन कृषी यांत्रिकीकरण शेतकऱ्याचं आस्तरीकरण ही सुद्धा योजना चालू करण्याचा सरकारचा हो मानस आहे अध्यक्ष महोदय मला सरकारला विचारायचंय की जर मागील त्याला ही सगळ्या गोष्टी मिळणार असेल तर लॉटरी पद्धत का हे मागेल त्याला सार प्रस्तावात मलेला प्रत्यक्षात कसं मिळत नाही सहा सहा महिने शेतकऱ्यांना ऑनलाइन करावं लागतं तरी त्यांच्या लॉटरी निघत नाही त्यांना पूर्वसंधी मिळत नाही अध्यक्ष महोदय परवा सरकारने भारतीय क्रिकेट टीमला अकरा कोटी रुपये जाहीर केले त्याबद्दल आनंद आहे आपल्या देशाचा अभिमान आहे परंतु अध्यक्ष मोदय गेल्या दीड वर्षापासून ठिबक तुषार सिंचनाचे पैसे शेतकऱ्यांचे सरकारने दिले नाहीत याबाबतही सरकारनं विचार करणं गरजेचं असं मला वाटतं सरकारनं शेतकरी डीबीटी लागू केलेले आहे शेतकरी कुठून सावकाराकडनं पैसे घेतो कोणाकडनं उसने घेतो ठिबक सिंचन घेतो तुषार सिंचन घेतो परंतु त्याला दीड वर्षापासून ठिबक सिंचनाचे तुषार सिंचनाचे यांत्रिकरणाचे पैसे मिळाले नाहीत हे पैसे शेतकऱ्यांना मिळणं लवकर गरजेचं आहे असं मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं अध्यक्ष महोदय दुष्काळ सदृश्य जवळपास चाळीस तालुक्या आपण दुष्काळी जाहीर केले बाराशे पंचाळीस महसूल मंडळ दुष्काळ सदृश्य जाहीर केले त्यावेळेस ते जाहीर करताना सरकारनं सांगितलं होतं की ज्या दुष्काळाच्या उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना आम्ही दुष्काळ सदृश्य महसूल मंडळात लागू करू परंतु अध्यक्ष मोदय मला सरकारला विचारायचंय त्या बाराशे पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये आपण निविष्ट अनुदान जे दुष्काळी तालुक्याला चाळीस तालुक्यात दिले ते निविष्ट अनुदान का दिलं हो नाही आणि देणार असाल तर कधीपर्यंत देणार हे सरकारनं उत्तर त्यांना सांगणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय आपण मोफत विजेच्या बाबतीत सरकारनं घोषणा केली अध्यक्ष महोदय मला सरकारला विचारायचंय मोफत वीज आपण देत आहे पण वीज तरी द्या आठ तास सुद्धा शेतकऱ्यांना वीज मिळत नाही गेल्या सहा महिन्यापासून नवीन डिमांड बंद आहेत शेतकऱ्यांना सांगितलं जातं तुम्ही वन पॉईंट थ्री मध्ये डीडीएफ मध्ये घ्या किंवा सोलर मध्ये तुम्हाला पंप मिळेल परंतु सोलर मध्ये ज्या शेतकऱ्यांना पंप मंजूर झालेत त्यापैकी किती पंप बसलेत या बाबतीत सरकारनं निवेदन करणं गरजेचं अध्यक्ष मध्ये दोन मिनिटात संपतो अध्यक्ष महोदय मला आपल्याला एवढंच सांगायचंय की सरकार फक्त घोषणा करत प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही अशा वेळेस आता आपण वीज वीज बिल माफी दिली परंतु सरकारला एकच मला विनंती करायची आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याशिवाय पर्याय नाही हा म्हणजे आपण ऑनले रहा हा सभागृहाची बैठक आता